कधी विचार केलाय की आपण दुसऱ्या कुणाच्या मनावर पहारा ठेवू शकतो का? म्हणजे खरंच त्यांच्या भावनांवर कंट्रोल मिळवू शकतो? हा प्रश्न काही आजचा नाही आहे, हजारो वर्षांपासून माणसाला पडलेला आहे. आणि आज आपण ह्याच प्रश्नाचं उत्तर शोधणार आहोत एका खूप जुन्या बौद्ध कथेमधून. ही कथा आहे एका बेलगाम हृदयाची. आणि गंमत म्हणजे या कथेची सुरुवातच होते थेट Buddha आंच्या एका अशा वाक्यानं जे ऐकून अनेकांना धक्का बसू शकतो. ते म्हणाले होते, स्त्रीवर पहारा ठेवणे अशक्य आहे. आता थांबा, Buddha असं का म्हणाले असतील? कोणासाठी म्हणाले असतील? आणि याचा नेमका अर्थ काय? चला तर या प्रश्नांच्या उत्तरांमध्येच दडलं या कथेचं सार आणि खरं सांगायचं तर मानवी नात्यांमधलं एक मोठं सत्य. हे जे वाक्य आहे ना, ते काही Buddha आंनी उगाचच हवेत म्हटलेलं नव्हतं. ते बोलले होते एका विशिष्ट भिक्षूसाठी. एक असा भिक्षू जो आतून खूप मोठ्या भावनिक संघर्षातून जात होता. त्याला तळमळ लागली होती, कसली तर सांसारिक जीवनाची, त्या नात्यांची जी तो मागे सोडून आला होता. जरा विचार करा, एका भिक्षूने सगळा संसार सोडलाय, पण त्याचं मन मात्र अजूनही मागेच अडकलंय आपल्या पत्नीच्या आठवणीत. ही ओढ, ही तळमळ त्याला आतून खात होती. आणि ही भावना खरं तर कुणालाही आपलीशी वाटू शकते, नाही का? जुन्या नात्यांमध्ये मन अडकून राहण्याची ही जी भावना आहे, अगदी तसंच काहीसं. तर त्या भिक्षूच्या मनाची ही घालमेल शांत करण्यासाठी Buddha त्याला एक गोष्ट सांगतात. पण आता प्रश्न असा आहे की इतक्या जुन्या काळातली एक गोष्ट आजच्या समस्येवर उपाय कशी काय ठरू शकते? आणि इथेच तर खरी गंमत आहे, कारण ही गोष्ट म्हणजे एका कथेत दडलेली दुसरी कथा आहे.
चला तर मग आता थेट त्या मूळ कथेत जाऊया जी Buddha आंनी सांगितली. गोष्ट आहे खूप खूप वर्षांपूर्वीची, बनारसमधली. गोष्ट आहे दोन पोपटांची आणि त्यांच्यावर टाकलेल्या एका अशक्य, हो अशक्य कामगिरीची.
तर या गोष्टीत कोण कोण आहे? सगळ्यात महत्त्वाचे आहे दोन पोपट भाऊ. मोठा भाऊ आहे पोत्थपाद, नावासारखाच एकदम शहाणा. खरं तर तो बोधिसत्व आहे. आणि त्याचा धाकटा भाऊ राधा. या दोघांना सांभाळतो एक ब्राह्मण आणि आहे त्याची पत्नी, जिचं वर्णन धाडसी आणि वाईट असं केलंय. हे पात्र नीट लक्षात ठेवा, कारण हीच कथेला एक वेगळं वळण देणार आहे.
तर होतं काय की हा ब्राह्मण काही कामासाठी बाहेर गावी निघतो, पण जाता जाता तो या दोन पोपटांवर एक भलतीच जबाबदारी टाकतो. तो काय म्हणतो की माझ्या बायकोच्या वागणुकीवर लक्ष ठेवा आणि ती काही चुकीचं वागली तर तिला थांबवा. आता सांगा, पोपटांनी हे कसं करायचं? हे कामच मुळात अशक्य होतं, नाही का?
यावर पोत्थपाद, जो शहाणा पोपट आहे, त्याचं उत्तर ऐकण्यासारखं आहे. तो काही भाबडेपणाने हो हो करतो असं म्हणत नाही. तो शांतपणे म्हणतो, बाबा, आमच्याने झालं तर आम्ही नक्की करू, पण जर नाहीच जमलं तर आम्ही शांत बसू. बघा किती शहाणपणा आहे या एका वाक्यात. त्याला कुठेतरी अंदाज आलेलाच असतो की पुढे काय होणार आहे.
आणि मग ब्राह्मण निघून जातो आणि जे व्हायचं तेच होतं. त्या घराच्या भिंती एका मोठ्या संघर्षाच्या साक्षीदार बनतात. पण हा संघर्ष बाहेरचा नसतो, तो असतो त्या दोन पोपट भावांच्या विचारांमधला. आणि इथेच या कथेचा खरा आत्मा दडलाय. ब्राह्मण घरी नाही हे बघून त्याची पत्नी अगदी मनमानेल तसं वागायला लागते. तिच्या प्रियकरांची घरात रीघ लागलेली असते. हे सगळं बघून धाकटा भाऊ राधा पार्स अस्वस्थ होतो. त्याला हे सहनच होत नाही.
राधाचं मत एकदम सरळसोट आहे. तो म्हणतो, आपल्याला बाबांनी काम दिलंय, आपण तिला थांबवलं पाहिजे. पण मोठा भाऊ पोतपात काय म्हणतो? तुझे शब्द मूर्खपणाचे आहेत. फरक बघा, एकाला वाटतंय आपण कंट्रोल करू शकतो, तर दुसऱ्याला कळून चुकलंय की हे सगळं व्यर्थ आहे.
आणि मग पोत्थपात जे बोलतो ना, तो या पूर्ण कथेचं सार आहे. तो राधाला समजावतो, अरे मध्यरात्री अजून किती जण येतील, तुझी ही योजना फुकट आहे. तिची ही लालसा फक्त आणि फक्त तिची स्वतःची निष्ठाच, तिचा पत्नी धर्मच थांबू शकतो आणि तो तर तिच्यात नावापुरताही नाहीये. विचार करा, किती मोठा आणि खोल विचार आहे हा.
तर पोपटांची गोष्ट इथे संपते. पण थांबा थांबा, खरी गोष्ट तर आत्ता सुरू होते. कारण Buddha फक्त एवढी गोष्ट सांगून थांबत नाहीयेत. ते या गोष्टीचे धागेदोरे घेतात आणि थेट त्या दुखी भिक्षूच्या आयुष्याशी जोडतात. आणि तो जो उलगडा आहे ना, तो ऐकून तुम्ही थक्क व्हाल.
तर ब्राह्मण परत येतो, पोत्थपात त्याला घडलेलं सगळं खरं खरं सांगतो आणि मग ते दोन्ही पोपट तिथून उडून जातात. त्यांचं काम झालं होतं, त्यांची जबाबदारी संपली होती.
आणि मग येतो तो क्षण ज्याने सगळं चित्रच पालटून जातं. Buddha त्या भिक्षूकडे बघतात आणि सांगतात, त्या गोष्टीतला ब्राह्मण आणि त्याची पत्नी दुसरे तिसरे कोणी नसून तो भिक्षू आणि त्याची पूर्वीची पत्नीच होते. तो साधाभोळा पोपट राधा, तो होता Buddha आंचा लाडका शिष्य आनंद, आणि तो शहाणा पोपट पोथपाद, ते होते स्वतः Buddha. झालं. एका क्षणात भूतकाळ आणि वर्तमान एकमेकात मिसळून गेले आणि त्या भिक्षूला त्याच्या प्रश्नाचं उत्तर मिळालं.
तर या सगळ्या कथेचा शेवटचा आणि सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे यातून मिळणारा बोध. ही शिकवण आहे त्या बेलगाम हृदयाबद्दल, ज्याच्यावर कुणीही कधीही पहारा ठेवू शकत नाही.
या कथेचा सगळ्यात मोठा संदेश काय आहे? तो हाच की तुम्ही दुसऱ्या माणसाच्या मनावर, त्याच्या इच्छांवर बाहेरून जबरदस्तीने कंट्रोल मिळवू शकत नाही. पहारे बसून, नियम लादून कुणालाही बांधून ठेवता येत नाही. अशक्य आहे ते.
मग प्रश्न उरतो, खरी निष्ठा येते तरी कुठून? कथा सांगते ती आतून येते. गोष्टीत त्याला पत्नीधर्म म्हणलंय, पण त्याचा अर्थ फक्त बायकांपुरता नाही. त्याचा अर्थ आहे कुठल्याही नात्यातली आंतरिक बांधिलकी, आतून येणारी कमिटमेंट. आणि जेव्हा ही बांधिलकी आतून येते ना, तेव्हा बाहेरून पहारे ठेवण्याची गरजच पडत नाही.
आणि जाता जाता ही हजारो वर्षांपूर्वीची गोष्ट आपल्या सगळ्यांसमोर एक प्रश्न ठेवून जाते. आपल्या नात्यांमध्ये आपण नक्की कशावर भरोसा ठेवतो? बाहेरून लादलेल्या नियमांवर की माणसाच्या आतून येणाऱ्या बांधिलकीवर? उत्तर कदाचित त्या दोन पोपटांच्या संवादातच लपलेलं आहे. यावर विचार नक्की करा.